गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे छान असाल. तर आपल्या छान दिवसाची सुरुवात महाराजांच्या दर्शनाने होती आहे. सर्वांना श्री स्वामी
तूर लावलेली शिजायला. आज बनवायचं होतं तुरीचं कडण आणि भाकरी. इकडे शेंगदाणे भाजायला, शेंगदाण्याचं कूट करायचं होतं. मी जसं लागेल तसं भाजून घेते, कारण मी काही जास्त शेंगदाणे आणत नाही. 1-2 किलो आणले तर मला, 1-1.5 किलो आणलं तर मला महिनाभर होऊन जातं. ते महिनाभरात काही खराब होत नाही. आणि सकाळी सकाळी पावसाने दणक्यात हजेरी लावलेली. इथून दिसत नाही तुम्हाला.
आणि सकाळी सकाळी इतकं सुंदर वातावरण झालं होतं आणि खूप पाऊस येत होता, फार आभाळ आलेलं होतं. ॲक्च्युली मला हे वातावरण फार आवडतं. वसंत ऋतूचं आगमन होतं, झाडांना नवी पालवी फुटती आणि इतकं सुंदर वाटतं. अशा वातावरणात मला फिरायला फार आवडतं. मी तर वाट पाहत होते पावसाची की पावसाळा कधी सुरू होतो आहे. फायनली पावसाळा चालू झालेला आहे. आता काहींना पाऊस आवडतो, काहींना नाही आवडत, बट मला तर पावसाळा फार आवडतो. पावसाळा आणि हिवाळा हे दोन माझे फेवरेट ऋतू आहेत. मला उन्हाळा बिलकुल नाही पटत, आवडतच नाही. आणि अशा पावसाळ्यात तर चाय तर बनती आहे बॉस. आता मी चहा ठेवणार आहे.
हा माझं किचन खूप मोठं नाही, छोटंच आहे, पण माझ्या पुरता मला बास होतो. शेंगदाणे जातील जळून माझे. भांडी लावायचीत मला. एवढीच भांडी वरती काढून ठेवली, एवढीच मला फार होतं. आता यातले बऱ्यापैकी भांडी चाळीत ठेवलेली आहेत. मला खूप होतात एवढी भांडी. ह्या साईडला कपाट आणि पलीकडं ड्रेसिंग टेबल, इथे हा टेबल, इथे हा बेड. ती गादी खराब झाली म्हणून ते ती, त्यामुळे सकाळची एवढी फार काही गडबड नसते. टायमिंग दाखवते तुम्हाला. आता वाजलेत 8ला 5 कमी आहेत. मिस्टर नाईटला असतात, त्यामुळे ते काही एवढं लवकर येत नाही. ते येतात पर 10-11 वाजता. आता मला जायचं आहे खाली कपडे मशीनला लावायला.
आणि आता मी ठेवणार आहे चहा, माझ्या एकटीपुरतंच ठेवणार आहे. वेदा काही उठलेला नाही आहे, तो जेव्हा उठेल तेव्हा त्याच्यासाठी मी परत बनवेल. पण आता एवढा बाहेर छान पाऊस पडतो, एवढं भारी वातावरण आहे, तर मला खूप चहा प्यायची तलब झालेली आहे. आता मी मस्तपैकी माझ्यासाठी चहा ठेवणार आहे आणि चहा घेणार आहे. त्यानंतर मला करायची भाजी. आज काही चपात्या बनवायच्या नाहीत, आज भाकरी बनवायच्यात. संडेच्या दिवशी भाकरी असतात आणि एनी टाईम टिफिन द्यायचा असतो, त्यामुळं मग मला चपात्याच बनवाव्या लागतात. तर मग मी मस्त चहा उकळायला ठेवला होता आणि विकी तोपर्यंत विकी आला तर मग विकी पण घेईल, पण काही त्यांचं फिक्स नाही, पण बघूयात कसं होतं आहे. आणि आज संडे आहे, तर आज प्लॅनिंग आहे की बाहेर जायचं आहे, तर बघूया कसं होतं आहे. बाहेर म्हणजे जायचं आहे धनकवडीला, तर शंकरबाबांच्या मठात. बघू आता कसं प्लॅनिंग होतं आहे. खूप दिवसांपासूनची इच्छा आहे की शंकरबाबांच्या मठात जायचं आहे, पण ती काय पूर्ण होत नाहीत. आता महाराजांच्या मनावर असतं, ते जेव्हा बोलवतील तेव्हा ते पॉसिबल होतं, त्याशिवाय काही पॉसिबल होत नाही. पण आज बघूयात, विकीला सांगणार आहे की आज घेऊन चला म्हणून. ॲक्च्युली ते नाईटवरून येतात, तर मग दिवसा त्यांना त्रास देणं मला योग्य नाही वाटत. सुट्टी त्यांना अल्टरनेट असते, सॅटर्डेला किंवा संडे. आता सॅटर्डे किंवा संडे अशी चेंज होते दर आठवड्याला सुट्टी. तर त्यांना सांगणार होते आज की घेऊन जा म्हणून, नेलं तर बघूयात, तुमच्यासोबत शेअर करते मी काय होते ते.
भूक लागली.
आणि आता घेऊयात आपण भाजी करून. तर आज बनवायचं होतं मला तुरीचं कढण. आता काही ठिकाणी घुगऱ्या म्हणतात तर काही ठिकाणी कढण म्हणतात. मी पण पहिल्यांदा तुरीच्या घुगऱ्याच म्हणायचे, पण आता लग्न झाल्याच्यानंतर तिकडची भाषा, तिकडं तुरीचं कढण असं म्हणतात. आता तुरीचं कढण, त्यासाठी मी तुरी शिजवून घेतल्या होत्या आणि मी तुरी भरपूर शिजवल्या होत्या, कारण त्या मला दीदीला पण द्यायच्या होत्या खाली, तिला पण आज तीच भाजी बनवायची होती. तर मग मी शेंगदाणे भाजून घेतले होते, कढई गरम करायला ठेवली, त्यात 3 चमचे तेल टाकले आणि त्यात लसूण घेतला आहे सोलून, कट करून घेतला आहे. आता तो ब्राऊन होईपर्यंत थोडा परतू द्यायचा आणि त्यानंतर चटणी ॲड करायची. आता माझ्याकडे बेडगी मिरची आणि जी नॉर्मल चटणी असते मी ती टाकत असते, बट माझी तरीची जी चटणी आहे बेडगी मिरची ती संपलेली आहे, तर मी आपली जी नुसती चटणी आहे तर ती टाकणार आहे. ही भाजी फार सिम्पल असते, याला काही बाकीच्या गोष्टी लागत नाहीत. आणि आता गॅसची पण चटणी टाकताना गॅसची फ्लेम आहे ती स्लो करून घ्यायची, नाहीतर ठसका येतो फार. आणि ज्याला पित्त होतं त्याने तूर खाऊ नये, कारण याने फार पित्ताचा तर ज्याला पित्ताचा त्रास आहे त्याचं पित्त याने फार वाढतं. ना आम्हाला काही दोघांनाही पित्त होत नाही, आम्ही दोघं तिघंच जणं असतो, मी, वेदा आणि विकी, तर त्यांना काही असा त्रास होत नाही. तर यात बाकीचं काही जास्त जात नाही. आता यात तुरी जातील. आता ज्यांना ही सुकी करायची भाजी त्यांनी एवढं पाणी ॲड करून यात उकळी आल्यावर शेंगदाण्याचं कूट टाकून द्यायचं आणि थोडं शिजवू द्यायचं, ती घट्ट होऊन जाते.
मला
आणि पण आम्हाला रस्सा भाजी पाहिजे होती म्हणून मी आणखी पाणी ॲड केलं, कारण ती भाकरीसोबत चुरून खायची आहे.
भाकरीसोबत चुरून खायची, म्हणून मी थोडी जास्त पाणी. मला वाटलं की तूर थोडी कमी म्हणून मग मी अजून थोडीशी घातली. आणि आता लास्ट इन्ग्रेडियंट्स म्हणजे मीठ, त्यानुसार मीठ टाकून द्यायचं.
मी मीठ कधीच चमच्याने टाकत नाही, मला आवडत नाही. माझी मम्मी आणि सासूबाई नेहमी मला सांगतात मीठ हे 5 बोटांनीच टाकलं पाहिजे. असेल त्यामागे काही शास्त्र आहे मला माहीत नाही, पण त्यांनी मला जे सांगितले ते मी तुम्हाला सांगते. कधी विचारेल मम्मीला एखाद्या दिवशी. आता यात जाईल शेंगदाण्याचा कूट. ती अशी दिसताना ती पातळ दिसते, पण ते उकळी आल्याच्या नंतर कूट टाकल्याच्या नंतर ती खूप छान दिसते. मी तुम्हाला दाखवते थोड्या वेळात. आता आपण जाऊयात खाली मम्मीच्या इथं.
ॲक्च्युली मला पुढचं काही शूट करायला जमलं नाही, कारण त्या टायमिंगला माझा सिलेंडर संपला आणि मग खूप गडबड झाली, त्यामुळे भाजी किंवा भाकरी पुढचं काही मला शेअर करता नाही आलं. आता हे टायमिंग होतं संध्याकाळी 5:30चं आणि आपण चाललो होतो धनकवडीला. फायनली विकी माझी इच्छा पूर्ण केली. माझी खूप दिवसांपासून इच्छा होती, मी विकीला गेले 2-3 महिन्यांपासून म्हणत होते विकी मला घेऊन चला घेऊन चला, पण त्यात त्यांची काही चुकी नाही, कारण तेही फार दमून जातात. नाईट असते तर दिवसभर ते झोपून जातात घरी आल्यावरती. आणि मला संडेशिवाय काही सुट्टी नसते, कारण मी पण जॉबला जाते, त्यामुळे जी काय असेल ते संडेलाच. त्यातनं सुट्टी अल्टरनेट असते, कधी सॅटर्डेला तर कधी संडेला. आणि दीदी म्हणत होती मला दाखवू नको म्हणून, विकी ड्राईव्ह करत होते. आणि आम्ही फायनली, मला एवढा आनंद झाला होता की माझं महाराजांनी ड्रीम कंप्लीट केलं की मला त्यांनी बोलवून घेतलं. त्यांच्या इच्छेशिवाय काहीच नाही. ज्यावेळेस महाराज बोलवतील, आता किती दिवसापासून मी म्हणत होते की मला शंकर बाबांना जायचं आहे, मला घेऊन जा घेऊन जा, पण एवढे दिवस काही मुहूर्त लागला नाही. आणि आज विकीला मी म्हटलं आणि विकी तयार झाले. इतक्या सहजासहजी ते तयार होत नाहीत बाहेर यायला, तर आश्चर्याची गोष्ट आहे की ते आज तयार झाले यायला. आणि मी, मम्मी, दीदी, आर्यन, वेदा आणि विकी आम्ही 4-5 जण जाणार होतो आज. आणि त्यानंतर आम्हाला वहिनी जॉईन करणार होती. वहिनी माझी तिकडेच राहते पुण्यात. तर इकडे फार पावसाचं वातावरण झालं होतं, पण इकडे काही पाऊस नव्हता. जे प्रॉपर सिटीमध्ये पाऊस नव्हता तिकडे, नाही सॉरी, प्रॉपर सिटीत पाऊस होता, इकडच्या साईडला पाऊस नव्हता. तर न्यूजला दाखवत होते, मग यायचं नाही यायचं असं चाललं होतं, पण निघालो असेल तर म्हटलं ठीक आहे, असला तर असला पाऊस. जाताना काही एवढं ट्रॅफिक नाही जाणवलं, पण येताना आम्हाला फार ट्रॅफिक लागलं. मला येताना काय मी ते काही शूट नाही केलं पुढे. आणि त्यानंतर एक 5 मिनटात आपण तिथे पोहोचलो महाराजांच्या शंकरबाबांच्या दर्शनाला. तर त्यानंतर आमची वहिनी जॉईन करणार होती मग आम्हाला तिथे. आणि एवढं छान वाटत होतं मला आज, मला माझा आनंद गगनात मावत नव्हता असं म्हणतो ना, तर असं झालं होतं.
आणि फायनली आपण मंदिरात पोहोचलो. आणि ह्या आमच्या वहिनी, ह्या इकडेच असतात पुण्यात. आणि बाहेरून मठाचा व्ह्यू असा दिसत होता आणि एवढं पॉझिटिव्ह वाटत होतं इकडे आल्यावरती, खूप सुंदर वाटत होतं. मला मठात जाऊ मला तर जिथे आपण जाऊ ते देवाच्या ठिकाणी तिथे गेलं मला फार प्रसन्न वाटतं. म्हणजे जी एनर्जी असते ती खूप नाही का. आणि हे महाराजांचं प्रवेशद्वार आणि एवढं प्रशस्त आणि इतकं सुंदर होतं मठ. पण काही ठिकाणी मोबाईल अलाउड नव्हतं, तर मला काही ठिकाणचं शूट नाही करता आलं. आम्ही गेलो होतो त्यावेळेस बऱ्यापैकी गर्दी कमी होती, कारण मे बी पावसामुळे गर्दी नसेल आत्ता सध्या, तर एवढं कोणी नव्हतं. पण बऱ्याच ठिकाणी जागोजागी लिहिलं होतं की मोबाईल अलाउड नाही आहे शूटसाठी किंवा फोटोजसाठी. आणि हे इकडे वेदाचं चाललं, इकडे पाय धुवून जातात सगळे, तर तो म्हणत होता मला नाही धुवायचे पाय. आणि इकडे समाधी मठ, शंकर महाराजांचा समाधी मठ पाहून इतका आनंद झाला होता मला की मी महाराजांना म्हटलं की महाराज किती दिवस लावले मला बोलवून घ्यायला. इकडून मुखदर्शन होतं पण मला तुम्हाला देता नाही आलं ते. चला ठीक आहे, काही हरकत नाही. हे औदुंबराचं झाड होतं. आणि इकडे पुढे दत्त महाराजांची खूप छान मूर्ती आहे.
हे दत्त महाराज आणि त्याच्या शेजारीच स्वामी समर्थांची मूर्ती होती. हा, वहिनी म्हणत होती चला पटकन. <laughs> ॲक्च्युली वहिनीला माहीत नव्हतं की मी शूट करते म्हणून. वहिनीला वाटलं मी फोटो काढते. आणि आपले श्री स्वामी समर्थ महाराज, ह्या नावातच फार ताकद आहे. आणि बघा महाराज तर किती गोड दिसत होते. महाराजांना पाहिलं ना की 2 मिनटं पाहतच राहावं असं होतं. आणि आतमध्ये गेलो पण तिथे काही शूट नाही करता आलं. तर हे तिथून बाहेर येताना तिथे शंकर बाबांच्या ज्या काही कथा आहेत ते सगळ्या कथा तिथे लिहिलेल्या आहेत. 1-2 मिनटं मी थांबून वाचलं, पण पूर्ण एवढं सगळं वाचणं काही पॉसिबल नाही झालं. तर तिथून आम्ही बाहेर निघलो आणि इकडे सकाळी 8:30 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत खिचडी भात जो प्रसाद असतो तो दिला जातो. आणि रोज 200 किलोचा भात इथे शिजवला जातो. तर त्याची टेस्ट तर अप्रतिम होती, मला तर फार आवडली. मी पहिल्यांदाच आले होते आणि इकडची सिस्टीम खूप सुंदर होती. भोजनालय आहे इकडे. तर त्यांनी बसायला खूप छान सोय केली की लोकांना प्रसाद घेऊन तो खायला बसून खाण्यासाठी. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ आपला कसा वाटला हे मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आणि ह्या मंदिराचा फायनल व्ह्यू खूप छान वाटत होतं. आता नेक्स्ट टाईम परत कधी बोलवतील माहीत नाही, बोलवतील त्यावेळेस तुम्हाला परत नक्की घेऊन येईल. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तरी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि परत भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि सर्वांना धन्यवाद.